नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वरमधील क्रिकेट रसिकांची आणि खेळाडूंची अत्यंत लाडकी स्पर्धा असलेला देवराज प्रीमियर लीगचा उद्घाटन सोहळा आज रविवारी 8 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्सवात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामन दादा खोसकर, त्र्यंबकेश्वरच्या नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार सोनवणे आणि उपनगराध्यक्ष मंजू वारुंसे उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते खेळपट्टीचे पूजन व श्रीफळ वाढवून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्यास नगरसेविका पूजा खाटीकडे, विष्णू दोबाडे, संध्या देवरे, अमोल कडलक, ललिता झोले, रंगनाथ जाधव, पल्लवी शिरसाट, लीला कोरडे, प्रशांत गायधनी, कुणाल उगले, रत्नप्रभा कदम, सूरज पाटील, अक्षय भांगरे, जयश्री उजे यांच्यासह माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, भूषण अडसरे, प्रवीण शिरसाट, बहिरू मुळाने, समाधान बोडके, संजय मेढे, विलास मामा देवरे, समीर पाटणकर, राहुल धात्रक, सागर उजे, नामदेव कोरडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार सोनवणे आणि आमदार हिरामन खोसकर यांनी स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन देणाऱ्या अशा स्पर्धाचे कौतुक करत लवकरच त्र्यंबकेश्वरमध्ये खेळाडूंसाठी स्वतंत्र मैदान उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. देवराज प्रीमियर लीगच्या माध्यमातून स्थानिक क्रिकेटपटूंना आपले कौशल्य दाखवण्याची मोठी संधी मिळणार असून पुढील काही दिवस शहरात क्रिकेटचा उत्सव पाहायला मिळणार आहे. मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी मैदानात उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेत आहेत. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.
आहे, पण पुढच्या वेळेस एक शासनाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून कुठेतरी जागा उपलब्ध करून दिली तर भव्य दिव्य असं या ठिकाणी आपण ते किती क्रीडांगण करू. आणि ताईंनी शब्द दिलेला आहे की जागा आहे, परंतु नक्कीच तुम्हाला सगळ्या नगरसेवकांना मी वांगरेची शब्द देतो का पुढच्या वेळेस जी काय आपला मॅच भरल तीच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं क्रीडांगण बनवून त्या ठिकाणी तो मॅच भरल. खेळाडूच्या माध्यमातून थोडं सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की आपल्या आदिवासी भागातले खेळाडू कविताताई राऊत असतील, अंजना ठमके असतील, देशाच्या बाहेर जाऊन आपल्याला आपल्या तालुक्याचं, राज्याचं, देशाचं नाव कमवून आल्या. तसं आपल्यातला सुद्धा एखादा खेळाडू हा आपल्या शहराचं नाव राज्याच्या आणि देशाच्या बाहेर हे चमकवल, याच्यात वावगं नाही. आणि ताई, मी तुम्हाला एक जास्त वेळ घेत नाही, परंतु जिल्हा परिषदला मी समाज कल्याण सभापती असताना तीन खेळाडूंची त्या ठिकाणी निवड झाली आणि त्यांना आदेश पण गेलं जॉईंट व्हायचं जिल्हा परिषदला आणि त्यांना वेटिंगवर आणलं. सगळेचे सगळे पाचशे लोक माझ्याकडे आले का दादा दादा, आम्ही ज्यावेळेस पुण्याला मॅचला खेळायला गेलो परंतु आम्हाला सर्टिफिकेट मिळालं नाही, आम्ही अनेक चक्रा मारल्या आणि मी सभापती असल्यामुळे पुण्याच्या सभापतीला, समाज कल्याण सभापतीला फोन केला आणि त्या माध्यमातून पाचही मुलांना त्यांनी बाय हँड सर्टिफिकेट पाठवले. आज पाचही मुलं जिल्हा परिषद सर्व्हिस करताय. त्याच्यामध्ये फंडोळ फडोळ आहेत, म्हणजे पाचही या तालुक्यातले आपले जिल्ह्यातले मुलं, म्हणजे असं काही एकच फायदा होत नाही, परंतु त्याचा ह्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला सुद्धा फायदा होतो. म्हणून आपण नुसतं एकच फायदा नाही बघायचं, कधी ना कधी आपल्याला त्या सर्टिफिकेटचा फार मोठा फायदा होतो, तो सुद्धा आपण सगळ्यांनी घ्यावं. या ठिकाणी आम्हाला बोलावलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचं सगळं आयोजकाचं सहयोजकाचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि पुढच्या वेळेस शब्द देतो की जे काही आपली पुढची मॅचच होईल ती शासनाच्या जागेवर हीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे जमलेल्या सर्व क्रिकेट बंधू आणि भगिनींनो, खरोखर आज या ठिकाणी देवराज क्रिकेट क्लब यांच्याकडनं खूप छान असं प्रशस्त भव्य आणि दिव्य या ग्राउंडमध्ये क्रिकेट मॅचेस सुरू होत आहे. खरोखर आनंद वाटतो. आम्ही स्पोर्ट्समॅनशिप आहे, आम्हालाही आनंद भेटला या गोष्टींचा. आज या ठिकाणी जेवढे आयोजक आहे, प्रवीण भाऊ शिरसाट, विजूभाऊ पुराणिक, आपले सर्वांचे नामदेव भाऊ कोरडे, आपले सर्वांचे फिटनेस आयकॉन बोरसे सर, त्याचप्रमाणे सर्व आयोजक, नाव मला माहीत नाही परंतु चुकून एखादं नाव राहिलं असेल तर क्षमा. इथे जमलेले आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, आपले सर्वांचे लाडके आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. खोसकर मामांचं या ठिकाणी मी स्वागत करते. त्याच ठिकाणी संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना पक्ष सर्वच पक्ष या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी बोलता येत नाही आहे पण खरोखर आनंद होत आहे. मागे पण मी आलेली होती, मागच्या पण वर्षी या ठिकाणी, याही वर्षी मला या ठिकाणी बोलवलं. सर्वप्रथम मी आयोजकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि सर्वांना सांगू इच्छिते की आत्ताच मामांचा माझा विषय झाला की आपल्याला या ठिकाणी आज हे ग्राउंड आहे पण पुढल्या वर्षापर्यंत आपण खूप प्रयत्नशील राहणार आहोत की असं एक ग्राउंड आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. ते आपल्या हक्काचे राहील, ते आपल्या सन्मानाचे राहील. खरोखर छान वाटलं. या ठिकाणी सर्व क्रिकेट प्रेमींना मी सांगू इच्छिते की क्रिकेट खेळायची परंतु आपले आरोग्याचीही काळजी घ्यायची. उन्हाचा तडाखा खूप आहे. आयोजकांनाही विनंती करेल की सर्व क्रिकेट बांधवांचे या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही काळजी घ्या, पाणी व्यवस्थित द्या, त्याचप्रमाणे त्यांचा फिटनेस पण कसं राहील याकडेही थोडंसं लक्ष द्या. फिटनेसविषयी सांगायची गरज नाही, डॉक्टर सर आहेच आपल्यासोबत, पण तरी सांगू इच्छिते कारण आपण बघतोय यूट्यूबला सर्व माध्यमातून बघतोय की क्रिकेट खेळता खेळताही काही दुखापत होऊ नये या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यावी. आणि खरोखर आज या ठिकाणी जो भव्य दिव्य असा क्रिकेटपटूंसाठी जो काय क्रिकेट मॅचेस चालू होणार आहे, यासाठी मी सर्व क्रिकेट बंधूंना माझ्याकडनं शुभेच्छा देते आणि मनापासून त्यांचं अभिनंदन करते. आणि ज्याप्रमाणे या ठिकाणी आयोजकांनी आल्यावर सांगितलं की असं छान अशा प्रमाणामध्ये बक्षीस आहे, गाडी आहे, ट्रॉफीज आहे. सर्व क्रिकेट बंधूंना सांगते की आपण सर्वांना हा बहुमान मिळावा आणि खूप छान तुम्ही क्रिकेट खेळावं आणि यासाठी.
की या ठिकाणी मागच्या वेळेस या जागेवर मॅचचं उद्घाटन झालं आणि आजसुद्धा एक आनंद होतो. वर्षभरानंतर सुद्धा आपल्या या नगरीच्या नगराध्यक्षा यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी उद्घाटनाचा या ठिकाणी समारंभ करायची पाळी आली. ही मॅचचं जे काही या ठिकाणी जो नियोजन केलं आहे ते नियोजक या ठिकाणी आपल्या ज्यांनी खरोखर शिरसाटचे असतील, प्रवीण शिरसाट असेल, नामदेव कोरडे असेल आणि आपले डॉक्टर बोरशे जे असतील आणि त्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या ठिकाणी आमंत्रण दिलं आणि सर्व या ठिकाणी दोन्ही संघाचे प्लेयर सगळंच उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आपल्या शहराच्या लाडक्या नगराध्यक्षा तिरुनाताई तुंगार, उपनगराध्यक्षा मंजुताई वारुंशे, याच्याही पूजाताई खाटिकडे, या ठिकाणी देवरेताई कडलकजी, जोलेताई, या ठिकाणी कदमताई उजय, तसेच कोरडेजी, पाटणकरजी, पाटील जाधवजी आणि खाली शिरसाट सर्वच उपस्थित आहे. तसंच ग्रामीण भागातून या ठिकाणी ज्यांना आमंत्रण दिलं आहे ते आपल्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पैरू पाटील मुळाने, आमचे नेते मुलुकत महिने तोप खरोखर समाधानभाऊ बोडके, तसेच ज्यांनी आत्ताच मगाशी शेवट का वहिना नारळ फोडलं आमचे मित्र नवनाथभाऊ कोठुळे, आमचे जावई बापू रविभाऊ सोनवणे, त्याच्यात आपले सर्व सरपंच सर्वच उपस्थित आहेत आणि सगळे नगरसेवक सगळेच कार्यकर्ते उपस्थित, आमचे संजूभाऊ मेढे, आपले आमच्या भूषणभाऊ आडसरे.